सिव्हिल हॉस्पिटल, महानगरपालिका व रेल्वे हॉस्पिटल, ग्रामीणच्या सर्व सरकारी दवाखाने यामध्ये तुमचे अनमोल रक्तदान करा, जेणेकरून तुमचे रक्त सर्व जाती धर्मातील गरजू रुग्णांना, विविध आजाराने ग्रस्त रुग्णांना मोफतमध्ये तुमचे रक्तदान उपलब्ध होईल आणि त्यांचे जीवन वाचेल. सर्व ब्लड बँकांकडून रक्तदान शिबिरामध्ये महापुरुषांच्या नावावर रक्तदात्यांना रक्तदान करण्याचे आमिष दाखवून व गिफ्ट देण्याच्या नावावर रक्तदान करून घेण्याचा प्रकार सुरू होता. गिफ्टची किंमत केवळ शंभर ते तीनशे रुपयाची वस्तू मात्र भंगारामध्ये त्याची किंमत पंधरा ते वीस रुपयाची होते. याचा अर्थ तुमच्या रक्ताची किंमत ही भंगाराची किंमत आहे. त्यामुळे अशा गिफ्टच्या आमिषाला बळी पडून रक्तदान करणाऱ्यांना व लालचीने गिफ्ट घेणाऱ्यांना लाज वाटली पाहिजे. तरी रक्तदान शिबिरामध्ये जाण्या अगोदर विचार करा आणि सरकारी हॉस्पिटल, दवाखाने, सरकारी ब्लड बँकांमध्येच रक्तदान करा. गोडसे हे सोलापुरात रुजू झाल्यापासून ब्लड बँकांकडून रक्तदात्यांना गिफ्ट देण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे.
राखी सुहास माने, आरोग्य अधिकारी, महानगरपालिका सोलापूर. मला बऱ्याच दिवसापासून पत्रकार म्हणा किंवा सामान्य जनतेतनं असं येत होतं की आपलं जे आहे ब्लड कलेक्शन, मोठे मोठ्या इथे ब्लड शिबिर होतात, रक्तदान शिबिर होतात, परंतु तो रक्तदान शिबिर होऊनही ते रक्त रक्ताचा उपयोग आणि रक्तदान जे आपण वेगळे सेपरेट प्लाझ्मा करतो त्याचा उपयोग सोलापूरच्या जनतेसाठी होत नाही. त्याची तस्करी म्हणा किंवा बाहेर पर राज स्टेटमध्ये ते पाठवले जातं, परंतु आमच्याकडे तसा ठोस पुरावा आत्तापर्यंत नव्हता. यामध्ये मला अन्न प्रशासन विभागाचं पण पाहिजे तेवढं सहकार्य त्यावेळेस मिळालं नव्हतं. परंतु आता आमच्या काही जनतेने इथे जे आहेत त्यांना काही संशयास्पद एका गाडीला पाहून आल्यामुळे त्यांनी ती रोखली गाडी आणि त्यानुसार मला कळवलं. इथं आल्यानंतर त्यात पूर्णपणे तो जो टेम्पो आहे, असा अशा प्रकारचा टेम्पो आहे की ज्याच्यात आपण वांगी, बटाटी वगैरे जो भाजीपाला पाठवू शकतो, अशा टेम्पोमध्ये सर्वसाधारण टेम्पोमध्ये प्लाझ्माच्या काही बॅग्स सापडल्या आहेत. जवळपास त्या एक हजार आहेत जवळपास. आणि प्लाझ्मा हे ए सी कंडिशन गाडीमध्ये पूर्णपणे ए सीच्या वातानुकूलित ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करायला हवे, तर त्याचे पूर्णपणे उल्लंघन झाले आहे नियमाचे. आणि त्यामुळे आम्ही ही गाडी इथं व्यवस्थित चेक करून तो प्लाझ्मा ज्या ब्लड बँकेतनं कलेक्ट केला आहे तिथे आम्ही आता परत पाठवत आहे. अन्न प्रशासनचे अधिकारी आल्यानंतर चौकशी होऊन त्यांची त्यांच्यावर रितसर कायदेशीर कारवाई आम्ही करणार आहोत.
हे लिगली आहे का अनलिगली मॅडम हे सगळं?
इलिगली नाही, टोटली लिगली. सोलापूरमध्ये डेंग्यूचे पेशंट एवढे वाढले आहेत की इथं प्लाझ्मा आपल्या लोकांना गरजेचं आहे. कॅन्सरचे पेशंट पण सोलापूरमध्ये भरपूर आहेत. की लोकांचं म्हणणं आहे की आम्ही यापासून अल्ब्युमिन, ग्लोब्युलिन सारखे इंजेक्शन बनवतो परराज्यात जाऊन. काय गरज, आपल्या सोलापूरच्या जनतेसाठी तुम्ही काहीतरी करा.
मला ना असं त्यांचं म्हणणं आहे, ते दाखवत आहेत, परंतु एफ डी एच्या लोकांना आम्ही आयुक्त सरांशी बोलणं झालं आहे, ते येत आहेत, त्यांच्यानुसार आपण त्यांच्या परमिशन आपण पाहूया.
परमिशन आहे
त्यांनी लिगली
यामध्ये एक ब्लड बँक आहे का अनेक ब्लड बँकाचा सहभाग आहे?
त्यांनी आम्हाला तर माहितीच आठ नऊ ब्लड बँक आहेत की ज्या इलिगल हे सर्व करतात.
तुमचे अधिकारी किती वेळेस त्यांना व्हिजिट केलेले आहेत?
ब्लड बँकेला आम्ही दोन तीन ठिकाणीच व्हिजिट केले, कारण ब्लड बँक हा पूर्णतः एफ डी एचा विषय येतो. पण जेव्हा ही तस्करी होते आरोग्याशी जे ब्लडच्या संदर्भात आहे ते आमच्या कॉर्पोरेशनच्या अंडर आहे.
मॅडम, एस बी आय टीचा नियम काय सांगतो की तुम्हाला दोन जरी पिशव्या पाठवायच्या असल्या तर त्या तुम्ही सिव्हिलच्या कमिटीची हेडची परमिशन घ्यावी लागते.
हेडची परमिशन
ही परमिशन त्यांनी दाखवली आहे का?
नाही ना, दाखवली नाहीये. त्यासाठी आम्ही डीन सरांशी पण कॉन्टॅक्ट केला आहे, सरांचं पण सजेशन.
हा प्लाझ्मा जिथून कलेक्ट केलं तिथं न पाठवता आपण सिव्हिलमध्ये आपल्या शासकीय ह्याच्या नियंत्रणाखाली ठेवलं तर बरं होईल.
सेफसाठी. ठीक आहे, चालेल.
याच्यानंतर काय पोझिशन होईल याच्यानंतर?
त्यानंतर जयकर सर आणि जे आहे एफ डी एची जी परमिशन दिलेली आहे ती जर इलिगल असेल तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणार. आणि ह्यानंतर भविष्यातही माझ्या सोलापूरच्या जनतेचं कुठलंही रक्त, प्लाझ्मा काही असो, एक थेंब परराष्ट्रात न जाण्याचं माझं एवढंच त्यांना लोकांना विनंती आहे की तुम्ही पण ह्याबद्दल सतर्क राहा.
आणि यापूर्वी बरेच बातम्या प्रसारित झाल्या होत्या, त्याबद्दल काहीच ऍक्शन झालेली नव्हती तुमच्या आरोग्य विभागाकडून.
नाही नाही, विजयकुमार उघडे साहेब सारखे मला येतात, पण मी पण म्हटलं की ठीक आहे, एफ डी एचा प्रश्न असल्यामुळे मी थोडं त्यांना दुर्लक्ष म्हणण्यापेक्षा मी म्हटलं तुम्ही मला पुरावा द्या की ज्या ठिकाणी मी ऍक्शन करू. हां, सत्यता मला आता आली आहे आणि मला खरंच विश्वास बसत नव्हता की खरंच हे असा प्रकार घडतो इथं म्हणून. परंतु हा जो प्रकार पाहिला आहे, हा जो टेम्पो पाहिला आहे, त्यावरनं की गुजरात बाकीच्या राज्याच्या लोकांना सोलापूरच्या जनतेचं ना रक्ताचं काय किंमत आहे ना त्यांच्या प्लाझ्माची काय किंमत आहे. ज्या लोकांना आपली किंमत नाही त्या लोकांना आपण का म्हणून द्यायचं आहे की जेव्हा तुम्हाला इथं त्याची सर्व गरज आहे.
मॅडम, नेमका टेम्पो कोणाच्या मालकीचा? एक दोन नेमका टेम्पो कोणाच्या मालकीचा, कुठली ब्लड बँक
ही? ब्लड बँकेचं नाव काय आहे?
मेडिकेअर.
मेडिकेअर.
मनोज शर्ला.
हां, मेडिकेअर आहे ते.
मनोज शर्ला.
मनोज शर्ला म्हणून आहेत ते, त्यांच्या मालकीचा टेम्पो वगैरे.
राईट. नाही नाही, मालकीचं त्यांचं नाही मॅडम, टेम्पो गुजरातचा आहे. ह्यानी काय हा,
गुजरातचा नेमप्लेट त्यांची आहे, ते गुजरातून आलेलं आहे.
गाडी गुजरातची आहे.
येस येस, गाडी गुजरातची आहे.
गाडी गुजरातची आहे.
Yes, yes,
कुठलं फार्मास्युटिकल कंपनी आहे ती?
त्यांची कुठे गेले ते फार्मसी असते ना.
हा.
एफ डी हे जिल्हा प्रशासनाचा एक भाग येतो ना. एफ डी एचा काय रोल आहे की त्यांनीच परमिशन द्यायला हवी या गोष्टींना.
पण ह्या आता सध्या स्वतः म्हणतात.
नाही ना, मग तेच म्हणते, मला ते प्रथम दर्शनी इलिगली वाटतं.
हा अनावश्यक
आम्ही डिटेल चौकशी करू, कोणाकडे जाते, कोणत्या कंपनीकडे जात आहे, त्याचा ओनर कोण आहे, त्या टेम्पोचा ओनर कोण आहे, त्याची सविस्तर माहिती घेऊन आम्ही लेखी स्वरूपात आम्ही कळवणार आहे सदर बाजार पोलीस स्टेशनला. आणि कायदेशीर जर त्यात ते दोषी आढळले तर कायदेशीर कारवाई करण्याची आम्ही मागणी पण करणार आहोत.
एवढी.